नमस्कार मित्रमंडळी, मी निलेश मटकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आणि सध्या आहे मी गावी. तर 28 एप्रिलला माझं लग्न झालं. सर्व काही पूजा वगैरे झाली, बाकीचे जे कार्यक्रम करतात ते विधिगत सर्व झाले. आणि सर्व काही महाडला असं लग्न असल्यामुळे 2 दिवस आम्ही तिकडे गेलो होतो. आणि त्याच्यानंतर मग आता एक चांगलं जेवण वगैरे वाडीसाठी काहीतरी चांगलं जेवण वगैरे झालं पाहिजे आमच्यातर्फे, त्यासाठी आज गोतांबळ म्हणजेच कोकणात आमच्या इकडे उलगावणी बोलतात किंवा काही ठिकाणी गोतांबळ बोलतात. त्याचप्रमाणे आता सर्व जेवणाची वगैरे तयारी चालू आहे. आणि माझं घर तर तुम्ही बघितलाच असेल रील्समध्ये किंवा व्हॉट्सअप स्टेटसला. तर मग दाखवतो तुम्हाला सध्या कशी तयारी चालली आहे. हे आहे माझं घर, ही आहे सुरुवात इथली. सर्वांना आवडली होती व्हिडिओमध्ये. इकडे झाडं वगैरे लावलेले आहेत साईडला, नारळी वगैरे आहेत. ही माझी आई आहे. जेवणाची तयारी वगैरे सर्व जोरात चालू आहे म्हणून. आणि दुपारी 1:30चं जेवणाचं सर्वांना टायमिंग सांगितलं आहे वाडीत. येतील बरेच जण, बघू तुम्हाला रेकॉर्डिंग सर्व पाठवूच. हे बघा, जेवणाची तयारी कशी चालू आहे. थोडंसं भात वगैरे काढून ठेवलं आहे. ही मावशी, ही माझी मावशी भरपूर हेल्प केली लग्नामध्ये सर्व काही करायला. आणि दोन मुली त्या आल्या नाही.
कोण?
काय म्हणताय?
न तू काय सांगतो ग?
ते रेकॉर्ड करतोय, यूट्यूबला टाकणार आहे माझ्या.
नको बाबा.
<laughs> नको.
पोरा म्हणते ती काय गेली तिकडे कराय.
<laughs> चला तर मग. आणि आता हे आहे माझं घर. आये म्हातारी ये इकडे ये, आई इकडे ये. आणि ही आहे माझी आजी. <laughs> आजी वय वर्ष 95 क्रॉस आहे. एवढे लक्षात नाही, पण बहुतेक जण म्हणतात की 90च्या म्हणजे 95च्या आसपास असेल. <laughs> अजून पण काम करतात त्यांनी, कचरा, शेण, बाजूचा आजूबाजूचा परिसर साफ करणं, सर्व कामं करते माझी अजून पण.
बाई कोण?
चल अजून
ती कोण? ती कोण?
कुठे
ती बाई कोण?
तू आहे? चल तर मित्रांनो, आतमध्ये घर तुम्हाला दाखवतो. दोन्ही साईडला जरा ही झाडं दिसतात, मस्त सुशोभीकरण वाटतं. सर्वजण बोलत होते, छान वाटतंय. चला तर आतमध्ये ही आमची मनू खेळते. <laughs> हा गेट आहे तुला आणि घराचं सुशोभीकरण, नाव वगैरे असं काढलेलं होतं. मित्रांनी दिलं आहे, सिद्धेश किंजरेने मला काढून दिलं, माझ्या ऑफिसमधला मित्र आहे त्याने.
आणि हे आमचे गावकरी काका रामतात्या, हे आमचे गावकरी आहेत, वाडी प्रमुख. हा बॅनर, लग्नाचा बॅनर छापला होता. आणि इकडे जेवणाची तयारी, म्हणजे आज चिकनचं जेवण आहे. तर इकडे सर्व जेवणाची तयारी बारीक करायला सांगितलं. चेतन, खास 3 माणसं नेमलेले आहेत आम्ही. चेतन आहे, नंतर दादा, मोठा दादा, आणि हा आमचा स्वप्नील भाऊ. प्रत्येक कामात पुढे, कोणतं काम असं नाही असं जमणार असं नाही, असा माणूस आमचा. हो स्वप्नील भाऊ, स्वप्नील भाऊ हाय कर. 25 किलो चिकन आणलेलं आहे आता इथे, 25 किलो. आणि हे छोटा भाऊ आपला, हा बिल्डर रुपेश भाऊ. चला तर मग हे माझी आई आनंदी मटकर, आनंदीबाई मटकर, ही मावशी. मी आतमधलं जर जेवणात चाललंय, थोडा भात काढून ठेवलाय, थोडा गरम आहे जास्त, थोडा थंड व्हायला. ही आमची अनिल दादाची बायको, सर्व जेवणाची तयारी चालली आहे. आणि ही शिला काकी, सर्वांना आचारी, जेवण तरी बनवायला एक नंबर. अत्तरवाची आई नुसता उचली आली आहे डाळीस आता. इकडं चिकनचं सर्व काही बनवलेलं आहे, मसाला वगैरे. आणि एक व्यक्ती आमची इकडे लपून बसली आहे, आमची वहिनी बाय, मोठी वहिनी बाय. हे काय आता आहे?
खोबरा.
खोबरा, खोबरा भाजते, ओला खोबरा चिकनमध्ये टाकायला, मस्त चमचमीत बनवायचं आहे. चला मग आता जाऊया बाहेर. ही भाजी करताय का आता? ही म्हणजे जे चिकन नाही खात.
ही भाजी आहे वांग बटाटा चवळी.
अच्छा अच्छा. काय की आणखी काय बोलू शकते तू?
गावची स्पेशल भाजी.
वांगा बटाटा लग्नामध्ये जरूर भेटते.
वांगा बटाटा. हा.
चला तर मग नंतर एकचं टायमिंग दिलेलं आहे दुपारी सर्वांना जेवणाचं वाडीमध्ये, बघूया आता. तेव्हा तर तेव्हाची पण व्हिडिओ असेलच यावेळी त्याच्यामध्ये. आणि आजूबाजूचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. बघितलं तर माझं घर असं आहे. आवडलं तर नक्की कमेंट करा. हा आहे माझं घर.
सध्या ऊन पण भरपूर पडतंय गावी. आणि ही छोटी पोरगी आमची इकडे खेळतायत. हे पळाली. ओय, ओय. छोटे मंडळी खेळतात इकडे. क्रिकेट भेटतं सर्वांना सर्व. ए पकडा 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 पकडा. बारक्या, हे बघ, हे कोण आहे? हे बघ, कोण आहे? कोण आहे ते? हा <laughs> ये.
अरे जातो की काय पूजेपर्यंत टाकणार ना.
हो, मी हाय पूजेपर्यंत. कुठे गेले सर्व? ठीक आहे, चालेल, चला. उलगावणी वगैरे बोलतात, गोतांबळ, ते कसं होतं ते आम्ही दाखवणार आहेत. काय मध्ये कसं वाटतंय?
कंटाळा आलाय मला.
कंटाळा आलाय. जायचं का महाडला परत?
चला आता.
ये आजी.
जिओ.
<laughs>
अच्छा आले.
ये आजी, वय वर्ष 95, अजून पण टणटणीत आमची आजी.
सगळ्या हे झालं ना मिक्स, लाल मसाला लागून.
मग काय मसाला कधी भाजतं?
त्यानंतर दाखवतो तू छान.
शिजलाय का बघितलं ना काकीन, आता मसाला वगैरे देत आहे सर्व. पाणी भरपूर सुटलं आहे.
भारी झालंय.
<laughs> काकी शाळेत पण काम करते ना रसोई जेवणाचं. सातवीपर्यंत सर्व पोरांना हँडल करते जेवण.
मुलांच्या जेवणाचं काम करता म्हणून सांग रे.
हा.
चालेल, मुलांच्या जेवणाचं काम करता जेवणाचा.
हम्म.
झाला की नाही?
तो माहीत घेऊन गप राहशील काय?
जायला पचारला.
चारला कुठे जायचंय?
गोष्टवाडीत.
त्याने एवढं वाटतं चार.
गोष्टवाडीत आता.
सागरा
पाण्या ग्लासा.
वाढपे आलेले आहेत. हा शुभम भाई, शुभम भाई डाल घेतला नाही, प्रवीण दादान भात घेतला नाही.
मी काय नाही घेत.
तू काय घेतोय? मीठ. वहिनी डाल काढून देते सर्वांनी.
इकडे चिकन आणि चिकनची जबाबदारी संपवली आहे. हे सपू दादा आपला वाडफी. सपू, ते बघ, ते अण्णा नाही ना, ते चिकन पाहिजे बघ तिथे. ते बघ तिथे सुरेश अण्णा.
हा, आहेत ना.
कोण आता?
बरोबर. ते किती आता? ते किती आहे? दादा आहे ना, दादा आहे. दादा आहे ना. तर देव्याचा एक भेटवलेला, सरपंचाचा भेटवलेला.
अरे ताई येत आहे, तू ये.
दादा
ताई येत आहे.
हे आले ना काको होता काको काको या.
थांब थांब.
वरती ना बघत ना, खाली बघा लागता. मग काकी जेवण कसं बनवलं आहेस?
तिखट तिखट झणझणीत तांबडा पांढरा चांगला यायला एकदम छान.
जे काकू जेवण मग कसं झालंय सांग. एकदम छान.
काय करते
नाही जेवण कसं झालं सांग.
मस्त एकदम कडक.
एक नंबर घरणीने बनवला नाही. आहे कसं झालंय?
एकदम मस्त.
सो गाईज आता जेवण वगैरे सर्व झालं. मस्त झणझणीत चिकन बनवलं आमच्या काकीने. सर्वांनी स्वाद घेतला त्याचा. आणि इकडे बघू शकता ही कारभारीन मिस दिव्या मटकर.
मिसेस दिव्या मटकर.
जेवण मस्त. आणि इकडे
घाण बघा कुठेतरी.
घाण सर्व उचलायचे आहे. आता सर्वजण जेवण वगैरे गेले सर्वजण.
ते कोण उचलणार माहितीये? घरातले लोक उचलणार, आम्ही नाही उचलणार.
हां
ते कोण उचलणार? मी नाही, आम्ही नाही, मी नाही उचलणार आहे. घरातले सगळे उचलतील.
आमचे कारभारीन सर्व आता काम करणार इकडचे.
<laughs> वा, ह्यासाठीच आणलंय,
सो गाईज <laughs>
ह्यासाठीच आणलंय.
आता सर्वजण जेवण गेलेत घरी शांतपणे. आणि संध्याकाळी परत मीटिंग वगैरे आमची वाढीची आहे. आणि आता हा जो व्हिडिओ टाकतो मी नक्की बघा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
कसली मीटिंग आहे? लाईक्स करा, Likes comment.
लाईक्स करा.
लग्नापासून करायचे तर आता करतायत.
तेव्हा टाईम नाही भेटला ना, मी बिझी होतो माझ्या लग्नात. चला
फोटो काढाय.
नीट काढा ना.
चला, भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. So bye bye, take care.
Bye bye, take care. हा कुठे टाकताय? फोटो काढा असा.